maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
येरोळच्या जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये शिक्षकांचे प्रशिक्षणास प्रारंभ. राज्य शैक्षणिक व संशोधन परिषद पुणे व गटशिक्षण अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यातील इयत्ता पहिली ते 12वी पर्यंतच्या सर्व शिक्षकांना 4 टप्प्यात नवीन शैक्षणिक धोरणावर ज्ञान, कौशल्य व क्षमतावृद्धी प्रशिक्षण देण्यात येणार असून या प्रशिक्षणाचं उद्घाटन मुख्याध्यापक राज निचरे, रवी पाटील साकोळकर, संजय माने यांच्या हस्ते सोमवार दिनांक 24 रोजी करण्यात आलं. तालुक्यातील 480 शिक्षकांना हे प्रशिक्षण देण्यात येत असून यात शिक्षक क्षमता वृद्धी 2.0 हे प्रशिक्षण देण्यात येत असून त्यात राष्ट्रीय शिक्षण धोरण, राज्य अभ्यासक्रम आराखडा, क्षमता आधारित अध्ययन, अध्यापन अशा प्रकारच्या घटकांची जाणीव जागृती व्हावी आणि बदलत्या काळानुसार शिक्षकातही बदल घडावा यासाठी प्रशिक्षण दिलं जात असल्याचं समन्वयक सुधीर कल्लूर यांनी सांगितलं. यावेळी मुख्याध्यापक साधन व्यक्ती लक्ष्मण जांभळे, संजय चित्रेवार, देवदत्त मुंडे, देवीदास मुंडे, सुधीर कल्लुरे, अभय येरोळकर व शिक्षक उपस्थित होते. News15 मराठीसाठी सुधाकर सूर्यवंशी, शिरूर_अनंतपाळ, Latur.